त्यांनी हे जे आहे प्रोटीन किंवा तुम्ही जे सायकल घेतात ते, आणि एक फॅड आता आलंय सर, आमच्या टायमाला नव्हतं. मुलं वय कमी करताना खालच्या गटात खेळतात, हे पण चुकीचं आहे.
आता खेळतात.
कितीतरी मुलं अशी आहेत, 17-17, 18-18 वर्षाची मुलं ती अंडर 15ला खेळतात. 17 वर्षाचा, 20-22 वर्षाचा मुलगा अंडर 17ला खेळतो. हे चुकीचं, हे पालकांना सुद्धा, हा, हे पालकांना सुद्धा समजलं पाहिजे, पालकांनी सुद्धा ह्याला विरोध केला पाहिजे.
म्हणजे वया बदल लावून त्यामुळं दुसऱ्या मुलाचं नुकसान होतंय.
नुकसान, चांगल्या मुलाचं नुकसान होतं. तुम्ही परफॉर्मन्स, तुम्ही सिनियरला परफॉर्मन्स द्या ना, लहान मुलांच्यात काय खेळता तुम्ही मोठे अजून, तुम्ही तुमच्या यांनी खेळा ना.
फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि
मुलांचे अन्याय होतो ना, कवळ्या पोरांचे अन्याय होतो. जी ओरिजिनल आहेत, जी आता मी ओरिजिनल आहे, आता माझं वय ओरिजिनल 13-14 वर्षाचं आहे आणि तुमचं वय 18 वर्षाचं, तुम्ही मला ऐकणारच नाही ना ताकदी, तुमच्या ताकदीत माझा फरकच पडणार.
त्यांची इच्छा सुद्धा होणार नाही. मी मारणार. जय हिंद, जय भारत. आज अशा एका मल्लाजवळ आलेलो आहे पुणे या ठिकाणी, पिंपरी चिंचवड. हा मल्ल म्हणजे हा मल्ल दुसऱ्या पैलवानापेक्षा अप्रतिम पैलवान आहे. याचे एकमेव कारण म्हणजे आज आपलं थोडंसं जरी काही आजारपण असेल तर आपण ती गोष्ट सोडून देतो, आपल्या आजारपणाकडे लक्ष देतो. द्यायलाच पाहिजे हे मी पण मानतो, सर्वांनी मान्य केलंच पाहिजे. पण ह्या व्यक्तीचा हा गुडघा कॅन्सर झालेला होता कुस्ती खेळल्यामुळं, आणि कॅन्सर झाला असून सुद्धा इथून ते इथपर्यंत हा गुडघा स्टीलचा आहे, आणि तरी सुद्धा आज पैलवानांना मार्गदर्शन देण्याचं महान कार्य करणारा हा पैलवान एकेकाळी इंडियन रेल्वेचा पैलवान आहे दिलीप सिंग गाडीवाले यांच्याबरोबर कुस्ती केलेली आहे. त्याचबरोबर उपमहाराष्ट्र केसरी आसिफ अहमद बरोबर सुद्धा कुस्ती केलेला आहे, जो 2006 सईद चाऊस बरोबर उपमहाराष्ट्र केसरी झालेला तो आसिफ अहमद त्यांच्या बरोबर सुद्धा त्या वाघाने कुस्ती केलेली आहे. त्याचबरोबर अनेक नामांकित पैलवानांच्या बरोबर कुस्त्या केलेला हा नामांकित पैलवान आज पुणे या ठिकाणी, पिंपरी चिंचवड या ठिकाणी महान पैलवानांना घडवण्याचं महान कार्य करतो आहे. हे त्यांचं मॅट आहे, या मॅटवर पैलवान घडवण्याचं कार्य करतायत. त्यांचा स्वतःचा मुलगा सुद्धा 110 किलो वजनाचा आहे आणि आज सराव करतोय. तर आज एका महान पैलवानाजवळ आलेला आहे, जो पप्पू नावानं ओळखला जातो, त्या राजेश काळभोर, पप्पू काळभोर यांच्याजवळ आम्ही आलेलो आहे आणि त्यांच्याकडून थोडा कुस्तीचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. पैलवान नमस्कार.
नमस्कार,
थोडंसं तुमचं नाव सांगा साहेब.
माझं नाव राजेश निवृत्ती काळभोर, मला पप्पू नावाने सगळे ओळखतात.
बरोबर. तुम्ही ओळखतात. तुम्ही कुस्ती ह्या क्षेत्रात कधी पण सुरुवात केली तुम्ही?
1993 साली.
93ला.
आमचे वडील खूप मोठे पैलवान, वडिलांना आणि चुलते पण माझे खूप मोठे पैलवान.
बर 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 बर.
त्यांचा वसान वारसा चालवत मी कुस्तीची मला आवड निर्माण झाली.
मला आता एक पैलवान म्हटले की काळभोर घराण्यात पोरगं जन्माला आलं की पैलवान होणं त्यासाठी म्हणजे त्याला अनिवार्यच आहे, म्हणजे त्याला पैलवान व्हावंच लागतंय.
हा हा, म्हणजे आमच्या कुटुंबात होता परंपराच आहे आमच्या.
ती परंपराच आहे. म्हणजे काळभोराचे पोरग जन्माला त्याला तालमी जायला लागते, लाल मातीत त्याला म्हणजे हे व्हावं लागतंय.
हो, जायला. हो हो.
बरोबर. तर मग तुम्ही जे 93ला कुस्ती चालू केली, बरोबर, त्यावेळी नामांकित पैलवान कोण कोण होते?
हां.
ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी मोठे पैलवान कोण होते? म्हणजे अप्पालाल शेख वगैरे यांना बघितलं का?
अप्पालाल शेखला मी पाहिले, अमृता मोहोळ,
बघितलंय? बर.
त्यावेळेस
अमृत भोसले,
अमृत भोसले, ते आम्ही थोडे एक बरोबरच, म्हणजे थोडे आम्ही एकाच वेळेस.
एकाच वेळेस, बरोबर.
हा, एकाच वेळेस.
मग ते पण शाहूपुरीच होते ना अमृता भोसले?
हा, अमृता भोसले शाहूपुरीत होते.
बरोबर. मग तुम्ही प्रॅक्टिस ज्यावेळी करायची त्यावेळी तुम्ही एकत्र कधी लढत झाल्यात?
हो, केले केले केले, झाले झाले. अमृत
मग शाहूपुरीला तुम्ही किती वर्ष राहिला सर?
शाहूपुरीला मी 4 वर्ष होतो.
4 वर्ष तुम्ही सपोज हे केलं. मग त्यावेळी सॉरी, शाहूपुरीत जे वस्ताद होते कोण होते?
हो हो हो. शाहूपुरीला अशोक बापू नागराळे होते.
म्हणजे जे विष्णुपंत नागराळे यांचे नातू.
नातू.
मग तिथं तुम्ही किती वर्ष सराव केला सर?
4 वर्ष.
ह्याच्यात म्हणजे कोल्हापूरच्या
हो हो. त्यावेळेस इथं मौला शेख, गोरख सरक, राजेंद्र मोहोळ असे पैलवान होते.
बर, हा, बर बर. मग त्यावेळी तुम्ही गोरख सरक, मौला शेख म्हणा यांच्या कुस्त्या तुम्ही असं जवळ बघितल्यात का हो?
हो, जवळ न पाहिलं, जवळ न पाहिलं, जवळ न पाहिलं.
एक डावपेच काय वेगळं काय त्या पैलवानांच्या मध्ये वेगळे पण होतो, जी महाराष्ट्राची उपमहाराष्ट्राची झाली ती.
एक शांत स्वभावाचे पैलवान मौला शेख, एकदम शांत स्वभावाचे पैलवान, एकदम चांगले चांगले पैलवान.
गोरख सरक
राजेंद्र मोहोळ चांगले पैलवान,
म्हणजे पैलवान चांगला, स्वभाव पण शांत, म्हणजे असा अहमपणा वगैरे काय नव्हता.
स्वभाव पण शांत, अहमपणा नाही कधी कधीच.
नाही. मग त्यामुळे तुम्हाला एक वेगळं पण मिळायला, त्यांच्याकडे बघितलं मिळायचं का हो वेगळं पण?
मिळायचं, मिळालं मिळालं.
म्हणजे कुस्तीमध्ये मोठं व्हायचं असेल किंवा कुठल्याही क्षेत्रात मोठं व्हायचं असेल तर नम्रता ही महत्वाची आहे असं म्हण.
नम्रता मत पैलवान हा नम्रच पाहिजे, नम्रच पाहिजे.
नम्रच पाहिजे. असं गर्विष्ठ किंवा घमेंडी असून चालत नाही.
नाही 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 नाही.
I am sorry. बरोबर आहे. जर तसं असेल तरच माणूस मोठा होऊ शकतो.
मोठं.
बरोबर आहे. मग तुम्ही ज्यावेळी तिथे सराव करायचा त्यावेळी तुमचे जोडीदार कोण होते हो? म्हणजे कुठले शाहूपुरी तालमी ज्यावेळी तुम्ही सराव करायचा त्यावेळी तुमचे जोडीदार कोण कोण होते?
हां, माझ्यावर श्याम कानगुडे होता, जो कर्जत राशनचा आहे, तो पण चांगला पैलवान.
हा, बर
एक बाळू वाघ म्हणून नगरचा आहे, तो पण माझ्याबरोबर होता, चांगला पैलवान.
बर बर
एक हनुमंत नागरे होता माझ्याबरोबर.
बर
किशोर मारणे म्हणून पैलवान आमच्या पुण्यातला होता, तो पण माझ्याबरोबर होता.
बर. मग तुमची जी दिलीप सिंग गाडीवाल्याबरोबर कुस्ती झाली, बरोबर, ती कुठे झाली आणि कशी झाली कुस्ती ती?
हो हो. दिलीप सिंग गाडेवाले बरोबर काय झालं, फुरसुंगीचा आखाडा होता.
हा,
मी फुरसुंगीच्या आखाडीला गेलो होतो, तर दिलीप सिंग गाडीवाल्याला फिरवत होते, तर कोणच उठत नव्हतं.
बर. मी मोठा पैलवान म्हणून.
हा मोठा पैलवान. आणि मी म्हणजे माझा स्वभाव असा वैयक्तिक, मी कुस्ती करायला कधीच घाबरलो नाही, माझा दिल कधी पडत नव्हता.
बरोबर.
मी गेलो उठून त्याला, आडवं गेलो त्याला मी.
हा
मग आप्पा खुटवड होते तिथं, आप्पा खुटवड आहेत अजून ते मोठे माणूस.
हा, मोठे माणूस आहे.
मग ते म्हटले लढतो का? मग त्यांचा मुलगा होता बाबा खुटवड त्यावेळेस. बाबा म्हणले पप्पू बघ करतो का? म्हणले मी करायला तयार आहे कुस्ती.
हा
मग तशी ती कुस्ती आमची लागली गेली तिथं.
हा,
मी त्याला मारायला पण नेला होता, तो माझ्या हातातनं वाचला, मी निकाल काढला होता त्याला, एक रिपोर्ट काढून निकाल काढला होता त्याला.
बर. हा
अर्धे कोसट होतो पडला आणि तो फिरला, तो चप्पल होता खूप खूप चप्पल, खूप चप्पल असा, म्हणजे खूप स्प्रिंग सारखं खूप चप्पल होता.
हा, दिलीप सिंग गाडीवाले स्प्रिंग सारखा. हा,
त्याच्याबरोबर कुस्ती झाली माझी, सुटली माझी कुस्ती तिथं.
सुटली.
त्यावेळेस 51,000 रुपये कुस्ती झाली आमची.
काय सांगताय?
हो, 1998.
साल कोणतं ते? 98 ला 51,000 रुपयाची कुस्ती झाली ती.
हां,
मग त्यावेळी तुम्हाला 25-25 हजार रुपये दिले असतील.
20-20 हजार रुपये दिले.
बरोबर.
हां,
म्हणजे तुम्ही त्यावेळी म्हणजे आठवणीतली कुस्ती?
हो, आठवणीतल्या आठवण.
दिलीप सिंग तसा पैलवान कसा हो?
एकदम चांगला पैलवान.
दिलीप सिंग
पैलवान चांगला होता.
आणि असंच एक उपमहाराष्ट्र केसरी म्हणला सा.
हा, त्याच्याबरोबर माझी पहिली तर मामासाहेब मोहोळ कुस्ती स्पर्धा होत्या पुण्यात शिवाजी आखाड्यात, तिथं त्याची आणि माझी क्वार्टर फायनलला कुस्ती आली होती.
बर हा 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 बर
माझी त्याच्यावर 6 पॉईंट होते, 6-0, 6-0 होते, 6-0.
बर 6-0 होते. बर तुमचं 6.
माझे 6, त्याचा 0 होता.
बर हा.
पण ते थोडं काय गडबड झाली, मी त्याला सापडलं गेलो खाली,
अरे म्हणजे तुम्ही परत तुमचा डाव गेला आणि त्यात तुम्ही मग ती कुस्ती गेली.
डाव गेला. हा गेली. नंतर माझी कुस्ती त्याच्याबरोबर खाली झाली इथं, मैदानी कुस्ती त्याच्याबरोबर कर्जतला, कर्जतला कुस्ती सुटली आमची त्याची.
बर हा सुटली. तसा तो असंच पहिलवान कसा?
चांगला चांगला चांगला.
तुम्ही मला एक सांगा, जुन्या काळामध्ये ज्यावेळी तुम्ही कुस्ती खेळायचो म्हणजे कुठं शाहूपुरीला म्हणा, गोकुळ वस्तादला म्हणा, तर तुम्ही मैदानाला गेला किंवा स्पर्धेला गेला तर तुम्हाला असं कधी वाटत होतं की बाबा ह्या पैलवानाचा का मी झालो पाहिजे?
हा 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 वाटायचं ना, वाटायचं.
असा कोण पैलवान होतो?
संतोष गरुड त्यांना बघून वाटायचं ना.
खरं
खूप देखणी तब्येत, चांगला आणि शांत पैलवान,
संतोष गरुड ते महाराज केसरी, उपमहाराज केसरी, महाराज केसरी झाले नाहीत.
उपमराठी केसरी,
म्हणजे त्यांना बघून तुम्हाला ऊर्जा यायची.
ऊर्जा यायची, चांगले पैलवान. आणि त्यांचा एक शब्द मला आठवतात काही काही.
हा हा हा
मी गोकुळ तालमीत होतो 2 वर्ष. त्याच्यानंतर मी तालमीतनं बाहेर पडल्यानंतर
हा
एक 2-3 वर्षांनी संतोष भाऊंची माझी भेट झाली.
हा हा
संतोष भाऊंचा मला एक शब्द होता, संतोष भाऊंचा मला शब्द होता, म्हणजे मला त्यात गोष्टी थोडा पश्चाताप होतो.
हा
ते डायरेक्ट मला म्हणले, तू गोकुळ तालमीतून जायला नव्हतं पाहिजे,
असं म्हणलेत?
असं बोलले मला.
बर जर असताच तर
असता तर मी आज मराठी केसरी झालो असतो, झालो असतो.
झाला असतो. क्या बात आहे, क्या बात. हे संतोष गरुड म्हणलेत.
हा, गरुडमध्ये.
बरोबर आहे. तुम्ही महानगरपालिकेचं कुस्ती आखाडा तुम्ही आता चालवताय.
हो.
तुमच्या घरचा तर परंपरा अशी आहे की तुमच्या चुलता मोठा पैलवान, वडील मोठे पैलवान, तुम्ही मोठे पैलवान, तुमचा मुलगा मोठा पैलवान आहे.
हा हा
म्हणजे 4 पिढ्या तुमच्या आता ह्या क्षेत्रामध्ये आहेत, कुस्तीच्या क्षेत्रात आहेत.
हा हो हो
मग तुम्ही कुस्तीची आता सेवा करताय.
हा
ज्यावेळी तुमच्या पायाला जखम झाली त्यावेळी तुम्ही दवाखान्यात पहिल्यांदा ज्यावेळी झालं त्यावेळी दाखवलं नाही तुम्ही दवाखान्यात?
हा. नाही, मी म्हणलं किरकोळ मारे, मला वाटलं किरकोळ लागले, मी आपलं अंगावर येटले, काय जाणवलं नाही.
10 वर्ष अंगावर घातलं का?
10-12 वर्ष जास्त ते लक्षात नाही आलं, लक्षात नाही आलं.
मग तुम्हाला कळायला पाहिजे होतं हे. तुम्ही तुमची हा तुमची फार मोठी चूक आहे.
मी आपलं अंगावर काढलं, नंतर ते गाठ झाली तयार तिथं, इथं इथं गाठ झाली तयार.
बर पायालाच इथं. बर हा
पण ती गाठ मला हाताला पण जाणवली नाही कधी.
बर हा
पण ज्यावेळेस मी करोनातनं बाहेर आलो का, करोना मला झाल्यानंतर मी बाहेर आलो, माझ्याकडे गाई होत्या, म्हशी होत्या, मी धार काढायला बसायचो, मग ते मला त्रास व्हायचा, बसायला उठायला बसायला खूप त्रास व्हायला लागला मला.
हा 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 दुखायला लागलं.
हा, धार काढताना मला त्रास व्हायचा.
बर
मग मी MRI काढला. मग MRI काढला तर त्याच्यात मला गाठ दिसली.
बर.
मग गाठ म्हणलं कसली किरकोळ गाठ असेल. मग नंतर तिची बायोप्सी केल्यानंतर मला समजलं की ते कॅन्सरची गाठ आहे.
कॅन्सरची गाठ. बर बर बर.
आणि नशीब माझं एवढं चांगलं की ते मला 10 वर्षाचं होऊन सुद्धा त्याची स्टेज पहिलीच होती.
10 वर्षाचं होऊन सुद्धा स्टेज पहिली होती.
पहिलीच होती.
बर.
ते स्प्रेड नाही झालं कुठं.
बर हा.
स्प्रेड झाला असेल माझा पाय तोडायला लागला.
पाय काढावं लागला असता?
काढावं.
बर. मग ही गोष्ट तुम्हाला कोणत्या डॉक्टर कधी सांगितली? डॉक्टरने कसं कसं सांगितलं तुम्हाला?
डॉक्टर शैलेश पुणतांबेकर म्हणून.
मग तुम्हाला बोलू, तुम्हाला स्वतः सांगितलं?
हो, सांगितलं. ते मला पहिलं आमच्या घरच्यांना सांगितलं.
हा.
माझे जे बायोप्सीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला ना, मग ते घरच्यांना सांगितल्यानंतर सगळे घरातले रडत होते त्यावेळेस.
बर हा हा.
सगळे रडायला लागले. मी नाही रडलो, मी नाही खचलो.
हो.
अरे म्हणलं आता कॅन्सरला उपाय आहेत, बरं होतं कॅन्सर, घाबरायचं ना, मी पैलवान माणूस आहे, पैलवानकी केलेलं, त्याला काय जे होणार त्याला समोर जायची आपण ताकद ठेवली.
बर. मग तिथून पुढे मग ऑपरेशन वगैरे?
हा, तिथून ऑपरेशन, 3 ते 4 ऑपरेशन झाले पायाचे माझे.
बर. मग तुमचा एवढा पाय कटच म्हणजे हे केलं?
हा, एवढा पायच नाहीये मला, डुप्लिकेट पाय हा, संपूर्ण गुडघ्यापासून ते इथपर्यंत.
बर. बरोबर. मग तरी सुद्धा आता एवढा मोठ्या आजारपणातून बाहेर पडलाय तुम्ही, बरोबर?
हा. हा, हा, हा.
आता ते क्लिअर झालं तुमचं, ते ऑपरेशन झाले, मग तालमीत येऊन खुळ्यागत काय, ही खुळा खुळा पण आहे हा तालमीने.
हा, हा. अरे हिने तर ऊर्जा दिली ना मला जगण्याची, हिने तर ह्याच्यामुळे तर सगळं माझं चांगलं झालं. लाल मातीने तर घडवलंय आम्हाला.
त्यामुळं काही जरी झालं तर इथं सोडायचं नाही.
हिची बेईमानी नाही करायची.
क्या बात, क्या बात आहे.
ह्याच्यामुळेच वाचलोय मी, ह्याच्यामुळेच वाचलोय.
जर हे नसतं तर तुमच्या आयुष्यात तुम्ही इथं नसता आता.
मी कधीच गेलो असतो, कधीच गेलो.
त्यामुळं शेवटच्या श्वासापर्यंत ह्याची सेवा करायची.
शेवटचं.
क्या बात आहे.
काही हो, गोरगरिबाची मुलं आहेत त्यांना घडवते मी.
क्या बात आहे.
जेवढं मला जम देता येईल तेवढं मी देतो.
क्या बात आहे. पण एवढा मोठा आजार असून जर व्यक्ती खचत नसेल, म्हणजे कॅन्सर मधनं माणूस एवढा पाय नाही तरी सुद्धा माणूस येऊन पैलवानांना पोरांना घडवतोय, म्हणजे हे कौतुक करण्यासारखं आहे. मी तर म्हणतो अशा व्यक्तीला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं सुद्धा विचार करायला पाहिजे अशा व्यक्तींसाठी की त्यांना काय करू शकतो यांच्यासाठी आपण, त्यांना काही तर मानधन. हे कोच लोक जे आहेत, वस्ताद लोक आहेत, यांना सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं बेशक फुल नाही फुलाची पाकळी त्यांना मानधन स्वरूपात द्यायला पाहिजे, तरच ऑलिम्पिकमध्ये खेळाडू जाणार आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे. आज हे मला काही नको, मी आता गाडीतून येताना यांच्याशी चर्चा केली तर आम्ही फुकटमध्ये करतो आणि फ्रीमध्ये सेवा करतो म्हणतात. त्यांचा स्वतःचा मुलगा 110 किलो वजनाचा आहे. त्याला हा, अमोल बुचडे, हिंद केसरी अमोल बुचडे तालमी सराव करतोय आणि स्वप्न कुस्तीचे आहेत, कारण ह्या कुस्तीनेच मला काहीतरी दिलं असंही त्यांचं, म्हणजे कुस्तीच्या प्रती त्यांचं आत्मीयता किती आहे हे यातून समजतंय.
अमोल बुचडे यांची इथे सर्व.
मग आता एवढं हे झालं तर तुम्ही रोज मुलांना किती वाजता सकाळी येता येतं?
मी सकाळी 5:30 इथे येतो.
रोज?
रोज.
मग आता हे आजारी असल्यामुळे तुम्हाला त्रास होत असणारच की?
नाही ना, आता ते थोडाफार त्रास होणार आता तेच
तसं ढकलं जायचं.
ढकलत जायचं.
मग 5:30ला रोज येता?
5:30ला येतो, 9 वाजता इथनं घरी जातो.
बरोबर. मग काय काय घेता तुम्ही मुलांना सकाळी?
सकाळची रनिंग.
हे ग्राउंड तुमचं मोठं आहे.
हा, ग्राउंड मोठं. रनिंग नंतर पीटी मुलांची, मग थोडे सपाट्या मारतात मुलं. सपाट्यानंतर थोडं गाव टेक्निक टेक्निक प्रॅक्टिस, मग सुट्टी. मग संध्याकाळी परत 5 वाजता येतो.
बरोबर.
5 ते 8 पर्यंत शेड्यूल चालतं.
बरोबर. मग तुम्ही कोच एखादा ठेवलाय का नाही?
नाही, कोच नाही, मी स्वतः शिकवतो मुलांना.
मग तुम्ही शिकवताय, कसं आहे माहितीये का, म्हणजे आता हे हे झालं तुमचं एक अंगातली ऊर्जा झाली, पण खेळताना चुकून हा.
हा हा, नाही, पण मी काय करतो, मी स्वतः डाव नाही करत.
हा.
आता माझ्याकडे जी काही मुलं चांगली आहेत त्यांना सांगतो, हा असं असं टेक्निक सांग, हे असं असं करायचं.
हा. येस, हा, म्हणजे चुकून गरमागरमीमध्ये तुम्ही एखादा डाव करू नये, ही ही ह्याची काळजी घ्यायला पाहिजे आपण.
नाही नाही, मी नाही नाही नाही, मी नाही करत, मी नाही मी नाही करत.
ठीक आहे. दुसरी गोष्ट, त्यांना खुराक काय असतं मुलांना तुमच्या? खुराक काय सांगता तुम्ही त्यांना खायला?
मुलांना थंडाई असते, सकाळचा शिरा असतो मुलांना, रबडी असते, मोसंबीचा ज्यूस असतो.
हा. हा. बर. बर, मग हे तुमचं खुराक आहे.
हो मुलांना.
त्यांना दिवसाचा आराम किती देतायचा?
दिवसाचा आराम असतो. दुपारी 11 वाजता मुलं झोपली, 11 11:30ला मुलं झोपतात, 4 साडेचारला उठतात, एक 3 3.5 तास आराम असतो मुलांना.
हम्म. हम्म. बरोबर.
काही शाळेत जाणारी पण मुलं आहे माझ्याकडे, शाळेत जातात, हुशार आहेत, हुशार.
बरोबर, शाळेला जातात ती? हुशार आहेत का? आता तुमच्या पोरग्याला सीईटी दिली, किती मार्क पडली त्याला?
सीईटी दिली, सीईटी 75 मार्क भेटले.
मग पहिलवान गुडघ्यात मेंदू असतो, मग 75 मार्क पडली कशी काय?
<laughs> नाही हुशार नाही, तो शाळेत पण हुशार आहे आणि कॉन्व्हेंट मधून आलाय तो, इंग्लिश मिडियम मधून.
का तुम्ही बसलेला पेपरला जाऊन?
सायन्सला त्याला 52% आहेत आणि सीईटीला त्याला 70, जेईला 52 आहे.
जेईला 52%. अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे पैलवानाचा मेंदू गुडघ्यात आहे असं म्हटलं जातं, पण इथं गुडघ्यात नाही, हा डोक्यात मेंदू आहे, ह्याचं चिंतन आपण केलं पाहिजे. मग आता तुम्ही तुमच्या मुलग्याला काही इंजिनियर करणार आहे काय?
नाही, पहिलं फोकस आमचा पैलवानकीकडेच आहे.
मग इंजिनियर नाही, पैलवान करायचा आहे.
हा, मग पैलवानकीवर इंजिनियर पण शाळा पण शिकवणार त्याला, पण पहिली सुरुवात तिथूनच, पहिलं बेस बघायचं काय होतंय, जमलं त्याला ठीक, नाही जमलं तर पुढे इंजिनियरला.
क्या बात, क्या बात आहे. फार मोठी, म्हणजे अशा गोष्टी करायला खूळ लागतं, म्हणजे मेंटल व्हावं लागतं. मी काय म्हणतो, मेंटल व्हावं लागतं. ज्या माणसाचं चक्रम असतो तोच माणूस असा विचार करू शकतो. मी बघा, मी काय म्हणतोय, ही फार मोठी गोष्ट आहे. आज दुनिया काय, माझं पोरग शिकलं पाहिजे, माझं पोरग डॉक्टर झालं पाहिजे, माझं पोरग MBBS झालं पाहिजे, माझं पोरग इंजिनियर झालं पाहिजे, हे प्रत्येक पालकांची अपेक्षा आहे. पण माझं पोरग पैलवान चांगला झाला पाहिजे आणि मग शिक्षण करायचं, ही म्हणणारी माणसं या जगात दुर्मिळ आहे. आणि त्या दुर्मिळ माणसामध्ये ही व्यक्ती आहे आणि मला कौतुक आहे. मी आतापर्यंत भरपूर लोकांच्या मुलाखती घेतल्यात, पण अशी व्यक्ती भेटली नाही मला एखादी की बाबा एवढ्या मोठ्या संकटातून हे असं अंपायर उभं मोठं करायचं, ही साधी गोष्ट नाही, ही फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही ज्यावेळेस सराव करत होता, बरोबर, तुम्ही पूर्ण ताकदीमध्ये आला असा गोकुळ वस्ताद तालमीमधून, मग त्यावेळी तुमचा खुराक काय होता?
हा, फुल ताकद मला. त्यावेळेस खुराक सकाळचं शिरा, थंडाई, थंडाई माहिती 50 बदामाची, 50 बदामाची, 50 बदामाची थंडाई, सकाळचा शिरा, लोणी असायचं, लोणी सायकलीवर जायचं त्या देवळाच्या तालम्याच्या इथं, तिथनं लोणी घेऊन यायचं, लोणी खायचं.
थंडा किती बदामाची होती? 50 बदाम थंडा. हा, हा, आणि
लोणी खाल्यानंतर थंडाई प्यायल्यानंतर परत आराम करायचो थोडा, आणि संतोष भाऊ गरडवर यांच्याबरोबर मी पुन्हा आखाडा तोडायचो 8:30-9 वाजता.
बर.
आखाडा तोडायचो, त्यांच्याबरोबर परत व्यायाम करायचो, नंतर मी माझा स्वयंपाक करायला जायचो.
मग हे तुमच्या वडिलांनी तुम्हाला सांगितलेलं का सराव असा करायचा बाळा म्हणून?
हो हो, वडील आणि चुलते यांचेच आदर्श आहे मला, त्यांचा जास्त आदर्श वडिलांचा आणि चुलत्याचा, त्यांनीच मला घडवलं.
खरं वडील पण एक नामांकित पैलवान ना, त्यांच्या पण कुस्त्या मोठ्या झाल्या होत्या, त्यांना बघून सुद्धा काही लोक पैलवान झाले म्हणतात.
नामांकित पहिलवान. हो, मोठ्या झाल्या. हो हो हो, बघून झाले, बघून.
आणि तुमचं तर बजाज ऑटोच्या शेजारी तुमचं हे आहे, म्हणजे तुमची शेती पण बजाज ऑटोला गेली.
हा, शेती बजाज ऑटोमध्ये गेली आमची.
किती गेली?
तरी आमची 30 एकर जमीन गेली असेल बजाज ऑटोमध्ये, 1965-64 मध्ये गेली असेल.
अरे बापरे, 30 एकर?
30.
बापरे. तुमचे वडिलांची परिस्थिती नॉर्मल बेताचीच होती, बरोबर?
हा बरं.
मग तुम्हाला एवढं तालमीत खुराक म्हणा किंवा जेवण म्हणा किंवा हे तुमचं एवढं खुराक पुरवायचा, हे तुम्हाला कुणी मदत केली? म्हणजे तुम्हाला कुणी बाहेरून कोण हे केली मदत का तुमच्या वडिलांनीच फक्त केली का तुमच्या कोणाचा सपोर्ट होता तुम्हाला?
वडिलांनी सपोर्ट केलाच, पण माझे मामांनी मला जास्त मदत केली. आमचे मामा मोशीचे आहेत.
हा, ते पैलवान आहेत?
हा, मामा पैलवान होते ना, शिवाजी बोराडे, कैलासवासी, ते पैलवान होते. माझे मामा एक उपमहापौर होते पिंपरी चिंचवड शहराचे, शरद बोराडे, ते माझे सख्खे मामा.
बर, मग ते म्हणजे त्यांनी तुम्हाला मदत केली त्यावेळी,
हा, एक बाळासाहेब बोराडे.
म्हणजे खुराकाची मदत त्यांनी केली मामा लोकांनी?
हो, त्यांनी मामांनी केली, मामांनी.
क्या बात आहे. म्हणजे तुमच्या ह्या योगदानामध्ये वडील, मामा, वस्ताद सगळ्यांचं योगदान आहे.
हा हा, आणि म्हणजे असे चांगले मला म्हणजे चांगली मदत केली मला.
पण तुमच्या वडिलांनी परत बजाजमध्ये नोकरी पण केली पैलवान म्हणून.
नोकरी पण केली पैलवान म्हणून.
तो किस्सा कसा हो, ते कसे काय पैलवान म्हणून लागले तिथं?
ते आमच्या वडील यात्रेची वर्गणी मागायला गेले. आमच्या खंडोबाची यात्रा असते ना, तर राहुल बजाज आहे ना कंपनी, त्यावेळेस काम चाललं होतं, त्यावेळेस नोकरी वर्गणी मागायला गेले यात्रेची.
कुणाला? हा हा
तर राहुल बजाज साहेब म्हणले, हे कोण आहे पैलवान, चांगली तब्येत आहे, यांना आपल्याकडे कामाला घ्या, डायरेक्ट म्हणले ते.
हो. आणि लगेच म्हणले का उद्या कामाला जाऊ नको.
लगेच उद्या पण जॉईन झाले वडील आमचे.
मग घर आणि कंपनी मला वाटतं 100-200 मीटरचं अंतर,
हा, 200 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटरच्या आत.
हा अर्धा किलोमीटर आहे. मग तिथं कामाला लागले.
हो
म्हणजे हा पैलवानकीमुळे त्यांना नोकरी मिळाली.
हो, आणि आमचे चुलते सुद्धा पैलवानकीमुळेच नोकरी लागली. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत त्यांनी नोकरी केली.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग चुलत्यांचं सुद्धा योगदान मोठं.
हो, मोठं
क्या बात आहे. मग तुम्ही तुमच्या आता मुलगा पण तुम्ही आता महाराष्ट्राला खेळला ना मुलगा तुमचा?
खेळला. त्याचा आता गेल्या वर्षी शालेय स्पर्धेत ग्रीक रोमनला कांस्य पदक आहे महाराष्ट्राला, कुरुंदवाडला स्पर्धा झाल्या त्या.
बर बर बर. आणि दुसरं कुठलं आणि पदक?
आणि गेल्या ह्या वर्षी तो ह्याला खेळला, औरंगाबादला राज्यस्तरीय स्पर्धेत सेमी फायनलला आलता.
हा,
सेमी फायनलला तो पराभूत झाला. ठीक आहे, चालते, हारजीत चालेल
पराभूत झाला. नाही, ते सुरुवात आहे, हारजीत ही चालत राहते.
चालेल.
आता तुम्ही मला सांगा, मी जो लोपेज आहे, जो ऑलिम्पिकचा फोटो तुम्ही आता इथे लावलाय, लोपेज 5 वेळा त्यानं गोल्ड घेतलं ऑलिम्पिकला, त्याचा आदर्श ते बघितले एक ऊर्जा मिळते का हो?
हा हो हो, 5 वेळा ग्रीक रोमन. ऊर्जा म्हणजे त्याचं मी अख्खी हिस्ट्री वाचलेली आहे.
बर.
तो आहे ना असं काहीतरी लहानपणी आहे ना असं काहीतरी खांद्यावर घेऊन चालला होता. ते तिथले एक कोच होता वाचता, त्यांनी पाहिलं, अरे हा एवढीसा मुलगा आणि एवढं वजन घेऊन चाललाय, ह्याला जर कुस्तीत उतरला तर कुठे जाईल. मग त्याच्या त्या ज्यांनी पाहिलं त्यांनी त्या वडिलांची भेट घेतली आणि त्याला असं असं सांगितलं. त्याच्यानंतर तो लोपेज ऑलिम्पिकमध्ये आणि वर्ल्ड चॅम्पियन झालेला आहे.
क्या बात आहे. म्हणजे तो एक आदर्श आहे तुमच्या पुढे. आणि आज तुमची मुलं, आता तुम्ही जे प्रशिक्षण देता त्यातली मुलं काही नॅशनल वगैरे झालीत का हो?
आहेत ना, माझ्याकडं यश रांजणे म्हणून मुलगा आहे.
हा, तो कुठे गेलता?
तो चंदीगडला त्यांनी कांस्य पदक घेतलंय.
बर, आणि
माझा एक आकाश काळभोर म्हणून माझा चुलत भाऊ आहे, त्याचं सुद्धा राज्यस्तरीय स्पर्धेत रौप्य पदक आहे.
बर.
श्रीकांत बुट्टे म्हणून आहे, त्याचं रौप्य पदक आहे. एक श्री जाधव म्हणून मुलगा माझ्याकडे आहे, त्याचं राज्यस्तरीय स्पर्धेत सुद्धा रौप्य आहे आणि राष्ट्रीय स्पर्धेत कांस्य पदक आहे.
बर.
एक संकेत माने म्हणून मुलगा आहे, त्याचं गेल्या वर्षी फुलगावच्या अधिवेशनात कांस्य पदक आहे 63 किलोला. एक अमोल माने म्हणून मुलगा आहे, त्याचं सुद्धा कांस्य पदक आहे.
मग ही तुमच्या तालमीत आता घडतात पोरं?
इथं इथं घडतात, इथं घडतात माझ्या.
फार मोठी गोष्ट आहे ही. पदकं म्हणजे गळ्यातला दागिना असतो आणि तो दागिना असा असतो की लोक, बायका, स्त्रिया आपल्या गळ्यामध्ये सोनं जर घातलं तर दाखवत फिरतात. पैलवानांचं काय सोनं असेल तर ही मेडल ही त्यांची सोनं आहे.
आणि अत्यंत गरीब घरातली मुलं आहेत, एक परशुराम कॅम्प म्हणून आहे, गरीब घरातला मुलगा आहे, त्याचं सुद्धा महाराष्ट्र केसरी आज 70 किलोत कांस्य पदक आहे.
क्या बात आहे.
हा, गरीब घरातला आहे. आणि पवन माने माझ्याकडे, संकेत गाडगे.
म्हणजे बरीच पोरांचे किती वर्ष झालं खोलून हा आखाडा तुमचा?
हो. मला इथं येऊन झाले 5 महिने. पूर्वी माझा आकुर्डी गावात आखाडा होता.
5 महिन्यामधली ही अचिव्हमेंट म्हणजे या 2-3 वर्षातली अचिव्हमेंट आहे त्या.
हा, 2-3 वर्षात, 3-4 वर्ष.
क्या बात आहे, क्या बात आहे. मग तुम्हाला मला एक सांगा, आता पोरग तुमचं नाही आहे, म्हणजे तुमची एवढी पोरं तुम्ही घडवली, तुम्हाला वाटतं का मी मेडल घेतलं असं वाटतं का हो तुम्हाला?
हा हा, हा, वाटतं ना. माझ्यातली कमतरता मी यांच्यात बघतो ना, ज्या माझ्या काही चुका झाल्या त्या ह्यांच्यातून भरून निघतात ना, निघतात ना.
निघतात?
मला आनंद आहे त्याच्यात, खूप आनंद आहे मला.
म्हणजे ही घडवताना तुम्हाला असं वाटतं मी जिंकलो पदक?
आनंद, मला खूप आनंद होतो. काही गोष्टींचा पश्चाताप होतो ना आता, ज्या माझ्या चुका झाल्या ते.
म्हणजे काय तुम्हाला असं वाटतं का आताची पैलवान त्यांनी ही चूक सुधारायला पाहिजे, म्हणजे तालमी बदलतात एखादे पैलवान समजा, तर असं तुम्हाला वाटतं का आताच्या पैलवानांनी की हे करावं, म्हणजे त्यांच्यात हे बदल होऊ नये,
हो हो हो, हा, हो हो हो, चुका नाही हो. माझी जीवनातली सगळ्यात मोठी चुकी झाली की मी गोकुळ तालमीतनं बाहेर पडलो.
सोडायला नको पाहिजे ते, जर सोडली नसते महाराज केसरी.
नक्की नक्की.
क्या बात, क्या बात आहे. मग आजी पोरं वस्तादांच्या बरोबर जरा थोडं पटत नाही त्यांचं, मला जरा माफ करा.
आता कसं आहे माहितीये का सर, वस्ताद लोकांना रिस्पेक्ट नाही आता, रिस्पेक्ट करत नाही मुलं.
हा, हा. हा. हा.
आज तुम्ही जरी थोडं एखाद्या मुलाला मारलं, रागावलं, तो मुलगा दुसऱ्या तालमीत जाणार लगेच.
हा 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 बरोबर.
आलं का लक्षात? त्यांना नको वाटतं असं कुणी आपल्या बोधरेशन नको, आपल्या मनाने पैलवानकी करायचं, असं नाही चालत. वस्तादाचा वचक असल्याशिवाय पैलवान होत नाही. ह्या बाबतीत वस्ताद होते रुस्तम हिंद हरिचंद्र बिराजदार.
खरं.
मुलांना रात्री सुद्धा येऊन बघणार मुलगा झोपल्यात का नाही, 12 ना 1ला बराबर बघणार, मग मामा जाणार.
बिराजदार मामा.
हा, मामांचं या बाबतीत पाहिलं मी, लय बारकाईने लक्ष देणार मुलांचं.
आणि मामांचं नाव जर घेतलं कुठल्याही पैलवानाजवळ, म्हणजे कुठल्याही तालमीचं असू दे, तुमचा आवडता पैलवान कोणता?
हो हो,
बिराजदार मामा म्हणते, कसं काय होय?
मामांचा गुणधर्मच चांगला होता, शांत स्वभावाचे होते मामा. मामा कधीच कोणाला काय बोलत
म्हणजे कधी तुम्हाला कावायचे, शिव्या देणे वगैरे हातात?
नाही. असे बोलणार ना, बोलणार प्रॅक्टिसच्या वेळेस बोलणार, तू कुठे बाहेर गेला आला नाही रात्री नसला तर बोलणार ना त्या मुलाला, असं बोलणार ना मामा.
हा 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 पण असं फालतूक नाही.
फालतू नाही बोलणार, प्रॅक्टिसच्या वेळेस बोलणार, खुराकाच्या वेळेस बोलणार, असं बोलणार.
ज्यावेळी बिराजदार मामा वारले ही बातमी तुम्हाला ज्यावेळी समजली,
वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं, खरंच वाईट वाटलं.
खरंच
एक चांगला माणूस होता, पैलवानकीवर प्रेम करणारा माणूस होता, पैलवान लोकांना म्हणजे चांगला माणूस होता.
बिराजदार मामा
किती बोलून त्यांच्याबद्दल कमीच आहे.
खरं फार मोठे मोठे पैलवान घडवले, किती महाराष्ट्र केसरी घडवले, काकाबाबा पण त्यांचे शिष्य.
हो, फार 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 मोठे मोठे त्यांचे त्यांचे शिष्य.
ही एवढी महान लोक घडवली, कधी गर्व नाही ना त्या माणसाला.
नाही गर्व नाही कधी, एकदम साधे राहणीमान, उच्च विचार.
क्या बात आहे. बर, अहो आता कोल्हापूरमध्ये सुद्धा आम्ही त्यांचं नाव घेतलं तर त्यांचं फोटो बघितलं तर अजून सुद्धा डोळ्याचं पाणी येतं.
येत येत.
तुम्हाला हा एक प्रश्न विचारतो की तुम्ही आता जे नवीन पिढीतले जे पैलवान आहेत ही व्यसनाकडे तर वळायला लागलेत, म्हणजे इंजेक्शन वगैरे घेणे, तर ह्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हा, अहो आम्हाला तर असलं काय माहीतच नव्हतं, आम्हाला प्रोटीन पावडर सुद्धा माहीत नव्हती. प्रोटीन काय आम्हाला माहीतच नव्हतं.
नुसतं दूध आणि
दूध जे काय असेल खुराक तोच, थंडाई, बदाम, मटन, तूप, हेच खुराक आमचा. आखणी,
अगदी खाल्लं तुम्ही?
हो आखणी खाल्ली, हेच खुराक.
हा, मी हेच खुराक तुमचा. आता जे पोरं सगळे प्रोटीन इंजेक्शन घेतात, प्रॅक्टिसला सुद्धा इंजेक्शन घेतात, मला ऐकायला मिळालं.
प्रोटीन हे माहीतच नाही आम्हाला. घेतात घेतात प्रॅक्टिस, इंजेक्शन घेऊन प्रॅक्टिस, ते सायकल असते काय ते सायकल घेतात आणि प्रॅक्टिस करतात परफॉर्मन्स वाढवण्यासाठी. त्याचं काय हार्मोन, त्यांनी फक्त हार्मोन्स वाढले ना तुमचे, हार्मोन्स वाढले की तुमचा स्टॅमिना वाढतो, तुमची ताकद वाढते, तुमची मसल डेव्हलप होते.
बर, पण शरीराला फायदा होत नाही, शरीराचं नुकसानच होणार.
काय नाही, नुकसानच होणार. ते बंद केल्यानंतर आता मला कोणाचे नाव नाही घ्यायचं, तर कितीतरी पैलवान ह्याच्यात दाखवले.
फार मोठी एक कोच सांगतोय, ज्या माणूस आज पैलवान घडवतोय तो माणूस सांगतोय की प्रोटीन व्यसन हे जे आहे ना, हे सायकल म्हणतात ती कसली इंजेक्शनांची, ती सायकल चुकून सुद्धा घेऊ नका, नाहीतर तुमचं करिअर बर्बाद आहे.
हा,
महाराज चॅम्पियन एकदा होतंय, पण जर आयुष्यातून उठून गेलं
एकदा होत आयुष्य बरोबर. तुम्हाला अजून खूप जगायचं आहे हो. कुस्तीच आहे का कुस्ती ठीक आहे, व्हा तुम्ही पहिलवान असाल चांगलं, नंतर तुमची लाईफ काय होणार, पुढं काय करणार तुम्ही? कुस्ती सुटल्यानंतर काय करणार? तुमचे पार्ट त्यांनी डॅमेज होता तो.
मग अरे बापरे, क्या बात आहे. फार मोठी गोष्ट सांगताय. तर हे जेव्हा चिंतन होणं गरजेचं आहे, लोकांनी विचार करायला पाहिजे, मुलांनी विचार करायला पाहिजे. आता मुलांच्यात नम्रता तर कमी आहे, म्हणजे नम्रता म्हणजे गुरुचा आदर करणं कमी आहे, त्याबद्दल तुमचं मत काय?
कमी कमी आहे, कमी.
गुरूंचा म्हणजे काय त्यांचे कशा पद्धतीने त्यांनी वागायला पाहिजे हे जरा सांगा. आता आदर तर करत नाहीत.
गुरूंचा रिस्पेक्ट मुलांनी केलाच पाहिजे. अहो असे मामाला तर आम्ही पळून जायचो,
बिरादर मामा.
थांबत नव्हतं आम्ही. मग आम्ही भीती, आदरयुक्त भीती असते ना ती.
हा, थांबायचं नाही तिथं.
थांबायचं.
क्या बात, क्या बात आहे. मी असंच उदाहरण सांगतो. मी काका पवारांची मुलाखत घ्यायला गेलो होतो आणि त्या मुलाखत घेत असताना काका पवारांच्या रूम मध्ये दोन पैलवान बसले होते.
हो. हा.
एक होता शिवराज राक्षे, महाराष्ट्र केसरी डबल, आणि एक होता उप महाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड.
हा.
आणि त्यांना बाप्पा म्हणतात ना, काका आप्पा, आप्पा म्हणतात ना, बाप्पा.
ना, आप्पा बाप्पा म्हणतात. हा.
बाप्पाला बाप्पाला कोणतं म्हणलं तर तुम्हाला पटणार नाही, शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड दोघं पण पळून बाहेर गेलीत.
हा. पळून गेले.
महाराष्ट्र केसरी असून, उप महाराष्ट्र केसरी असून.
एक रिस्पेक्ट असतो वस्तादबद्दल, गुरूंबद्दल एक आदर.
हे स्वतः मी डोळ्याने बघितलंय.
गुरूंबद्दल हा आदर पाहिजे.
ऍक्च्युली तिथं गुरु श्रेष्ठ नाही, तिथं शिष्य श्रेष्ठ झाला की तो माणूस त्या क्षणाला निघून गेला तिथनं.
हो.
मी म्हणतोय बसा, मी सांगतो काका पवारांना. नाही नाही म्हणलं, बाप्पा आलेत म्हणलं, मी जातो. आणि वर जाऊन बसले ते दोघं. ही फार मोठी गोष्ट आहे. हे सर्व पैलवानांनी शिकायला पाहिजे. हे फक्त महेंद्र गायकवाड किंवा शिवराज राक्षे यांच्यासाठी नाही, तर हे पैलवानांसाठी आणि खेळाडूंसाठी आहे की गुरुचा रिस्पेक्ट हा झालाच पाहिजे.
हो.
नवीन पैलवानांना काय संदेश देशील आणि नवीन पैलवान कशा पद्धतीनं?
नवीन पैलवान एकच संदेश देईल की त्यांनी हे जे आहे प्रोटीन किंवा तुम्ही जे सायकल घेतात ते, आणि एक फॅड आता आलंय सर, आमच्या टायमाला नव्हतं. मुलं वय कमी करताना खालच्या गटात खेळतात, हे पण चुकीचं आहे.
आता खेळतात.
कितीतरी मुलं अशी आहेत, 17-17, 18-18 वर्षाची मुलं ती अंडर 15ला खेळतात. 17 वर्षाचा, 20-22 वर्षाचा मुलगा अंडर 17ला खेळतो. हे चुकीचं, हे पालकांना सुद्धा, हा, हे पालकांना सुद्धा समजलं पाहिजे, पालकांनी सुद्धा ह्याला विरोध केला पाहिजे.
म्हणजे वया बदल लावून त्यामुळं दुसऱ्या मुलाचं नुकसान होतंय.
नुकसान, चांगल्या मुलाचं नुकसान होतं. तुम्ही परफॉर्मन्स, तुम्ही सिनियरला परफॉर्मन्स द्या ना, लहान मुलांच्यात काय खेळता तुम्ही मोठे अजून, तुम्ही तुमच्या यांनी खेळा ना.
फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. आणि
मुलांचे अन्याय होतो ना, कवळ्या पोरांचे अन्याय होतो. जी ओरिजिनल आहेत, जी आता मी ओरिजिनल आहे, आता माझं वय ओरिजिनल 13-14 वर्षाचं आहे आणि तुमचं वय 18 वर्षाचं, तुम्ही मला ऐकणारच नाही ना ताकदी, तुमच्या ताकदीत माझ्या फरकच पडणार, मारणारच.
त्यांची इच्छा सुद्धा होणार नाही. हा. मी पाडणार, मारणारच तुम्हाला, मारणार, 100% मारणार.
हे तर सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि हे महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांना माझी विनंती आणि हे लक्ष द्यावं आहे.
तुम्हाला असं वाटतं का महाराष्ट्र कुस्तीगीर संघ आणि महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद ही एक व्हावी असं तुम्हाला वाटतं का हो?
वाटतं ना, एक व्हावं ना, एक व्हावं ना, एक व्हायलाच पाहिजे.
जर ती एक नसल्यामुळे आपल्या महाराष्ट्राचं कुस्तीचं नुकसान व्हायला असं वाटतं का, दोन्ही एक नसल्यामुळं?
हो.
कारण काही मुलं संघाकडे खेळतात, काही मुलं परिषद, मग त्यामुळे
हा, काय मुळे परिषद खेळत, एक व्हायला पाहिजे. यांनी वाद मिटून हे एकत्र व्हायला पाहिजे.
हा वाद काय आयुष्यभरासाठी असतो का?
वाद हा क्षणिक असतो सर, हे वेदावे असतात.
आता
ह्याच्यात काय असतं सर, मी मोठा का तू मोठा, पण सगळे एक समान चाला ना.
शेवटला सगळ्यांना कुठे जायचं आहे? <laughs> विठ्ठलाच्या दरबारात जायचं आहे.
विठ्ठलाच्या दारी.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता तुम्हाला एक प्रश्न मी विचारतो, तुम्ही ज्यावेळी गोकुळ असता तालमीत होता त्यावेळी तुमचे सहकारी राहुल काळभोर वगैरे होती का हो?
राहुल भाऊ होते, दत्ता भाऊ होते, संतोष भाऊ गरुड होते माझ्या बरोबर.
हा. हा हा हा
माझ्याबरोबर राजेंद्र बारगुजे होते, महाराष्ट्र उपमहाराष्ट्र केसरी.
बरोबर. म्हणजे ही चांगली चांगली लोक तुमच्या बरोबर.
चांगली चांगली.
आणि बिरादर मामाचं ज्ञान.
हिराचंद्र हिरा हरिचंद्र.
मग काका पवार असताना तुम्ही कधी ऐकलं त्यांच्या तुम्ही भेटा
हो, काका असायचे ना आमची प्रॅक्टिस घ्यायची, काकांनी प्रॅक्टिस घेतली आमची सकाळची.
काका पवारांनी?
हो, सपाट्या मारायला आमच्या बरोबर. पहिल्या सपाट्या, जोर सपाट्या, जोर सपाट्या झाल्यानंतर मग बूट घालणे, मग कधी अरुण कुमार वैद्य स्टेडियमवर बॉल खेळणे, कधी कधी क्रॉस कंट्री असायची आमची गोळीबार मैदानला.
बर.
मामा स्वतः गाडीवर.
बिरादर मामा.
हो, मामांची ती लाल कलरची हिरो होंडा आणि ते आम्हाला म्हणजे खूप जुन्या आठ म्हणजे भरून येतं मन असं काही गोष्टीचा असं पश्चाताप होता.
<laughs>
आता ठीक आहे, आता झालेल्या गोष्टी.
नाही, पण कोई बात नाही. पण तुम्ही जे आज तुमच्या महाराष्ट्राशी तुम्ही झाला नाही किंवा तुमच्याला मोठी पदकं जरी मिळाली नसतील, पण आज जे तुम्ही महाराष्ट्र केसरी किंवा ऑल इंडिया चॅम्पियन किंवा महाराष्ट्र चॅम्पियन पोरं घडवताय, हे जे पदक आहे हे तुमच्या स्वतःच्या महाराष्ट्र केसरीपेक्षा मोठं आहे.
हा हा.
त्यामुळे तुम्ही साधे पैलवान नाही, तर तुम्ही फार मोठं काम केलेले पैलवान आहे.
हा.
तुमचं नाव अजन्म जसं बिरादर मामांचं नाव विसरलं जात नाही, तसं तुमचं नाव सुद्धा विसरलं जाणार नाही. याचं कारण असं की कारण तुम्ही नवीन पिढी गोरगरीब पैलवान घडवताय. खरंच तुमचं मी कौतुक करतो. आणि आज तुम्ही नवीन पिढीला फार चांगला संदेश दिला आणि जी लोक ऐकणार तुम्हाला ते नक्कीच एक ऊर्जा घेणार. कारण जो कॅन्सर मधनं बाहेर आलेला व्यक्ती जर एका आखाड्यात पैलवानांना मार्गदर्शन करत असेल तर आमचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं की आपण सगळं बंद करतोय आणि 6 महिने घरात झोपून काढतोय. ह्यांनी सुद्धा चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे. फार मोठी गोष्ट यांनी शिकवलेली आहे. तर अशा महान पैलवानाजवळ आलो आणि चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि मी थांबतो. नमस्कार.
नमस्कार.